मंगळवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत बांधकाम विभागातील अतिरिक्त सुरक्षा ठेवींचा मुद्दा चांगलाच गाजला. अतिरिक्त सुरक्षा ठेव म्हणून डीडीचा नंबरच चेक नंबर देण्यात आल्याचा प्रकार बैठकीदरम्यान उघडकीस आला. त्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख आणि सदस्यांनी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले होते. बांधकाम विभागातील कुठलीही कामे सुरू करण्यापूर्वी परफॉर्मन्स सुरक्षा ठेव देणे आवश्यक आहे. सुरक्षा ठेव ही डीडीच्या स्वरूपात स्वीकारण्यात येते, परंतु मागील काळात झालेल्या बांधकाम विभागाच्या कामामध्ये परफॉर्मन्स सुरक्षा ठेव म्हणून डीडीचा नंबरच चेक नंबर म्हणून देण्यात आला. हा सर्व प्रकार तत्कालीन कार्यकारी अभियंता गावंडे आणि शाखा अभियंता यांच्या कृपेने झाला असल्याचं बैठकीदरम्यान समोर आलं. यामुळे जिल्हा परिषदेच्या तिजोरीत पैसा जमा न करताच कंत्राटदारांना कार्यारंभ आदेश देण्यात आल्याचा आरोप जयंत देशमुख यांनी केला आहे.
त्यांनी अतिरिक्त सुरक्षा ठेव ही त्या कंत्राटदारांनी ठराविक ठरलेल्या मुदतीमध्ये भरलेली नाही आणि त्या कारणास्तव त्यांनी ते सर्व कामं रद्द करण्याचं हे केलं. परंतु आम्हाला अशी माहिती आहे की आपल्या जिल्हा परिषदेमध्ये काही कामांचं किंवा बहुत बऱ्याच कामांचं त्या कामामध्ये अतिरिक्त सुरक्षा ठेव जी ठेवा द्यावी लागते शासन शासनाला डी डीच्या स्वरूपात, ती अतिरिक्त सुरक्षा ठेव चेक नंबर किंवा चेक लावून त्याला डी डी असं नमूद करून किंवा एकच डी डीचा नंबर हा अलग अलग कामांवर वापरून असे बरेचसे कामं अतिरिक्त सुरक्षा ठेव आपल्याला प्राप्त झाली आहे अशा सबबीखाली त्यांना वर्क ऑर्डर देऊन ती कामं पार पाडण्यात आलेली आहे. तर त्या बाबीची चौकशी आणि अहवाल आपण मागील सभेमध्ये जवळजवळ जी दीड महिन्यापूर्वी झालेली होती त्याच्यामध्ये मागितला होता, पण अद्यापही तो अहवाल आला नाही आणि तो अतिशय गंभीर असा ती गोष्ट असल्यामुळं त्या विषयाची सखोल चौकशी होऊन त्या संबंधितावर कारवाई आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने ताबडतोब कारवाई करावी अशी आज पुन्हा या सभेच्या निमित्तानं आम्ही मागणी केलेली.
विशेष म्हणजे या प्रकरणाची चौकशी करणारे अतिरिक्त मुख्य कार्यकारी संतोष जोशी हे अचानक रजेवर गेल्याने त्यांचा कार्यभार श्रीराम कुलकर्णी यांना देण्यात आला होता. मागील स्थायी समितीच्या बैठकीबाबत चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र दुसरी बैठक येऊन सुद्धा चौकशी पूर्ण का झाली नाही असा सवालही अध्यक्ष बबलू देशमुख यांनी बैठकीदरम्यान उपस्थित केला. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून येत्या आठ दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.